हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता वाजलाय रात्रीचा एक आणि आम्ही बसलोय रेल्वे स्टेशनवर. आमची रेल्वे आहे चारची आणि आम्ही एक वाजता बरोबर रेल्वे स्टेशनच्या बाहेर पोहोचलेलो आहोत.
चटई हतरू.
तर हे आहे पंजाबमधील लुधियाना रेल्वे स्टेशन आणि आम्ही सर्वजण इथं बसलेलो आहोत. हे आहेत आमच्या बॅगा. शंभू,
बघा किती बॅग आहेत.
शंभू रेल्वे कुठे?
तुझं कोण वागवणार?
तर आता पहाटेचे चार वाजलेत आणि हे बघा आमच्या घरातली सगळी माणसं कशी झोपलेत, लाईनीनं रेल्वे स्टेशनवर झोपलेत. हे बघा, हे आमच्या बॅग आहेत. मिस्टरबाई बघा आ करून झोपली. हे तोंड बंद करा. शंभू. काका कशी बसले, मिष्टीवरती तोंड करून झोपली. काकू बाळ, हा तिकडे बबल्या झोपलाय. हॅलो हाय फ्रेंड्स, तर आज आहे चार जून आणि सकाळचे वाजले सहा. तर रात्रभर आम्ही होतो रेल्वे स्टेशनवर. आमची ट्रेन होती चारची आणि दोन तास लेट झाली. तर आत्ता सहा वाजले, सकाळी सहा वाजता आमची ट्रेन आलेली आहे आणि आम्ही इथे बसलेलो आहोत. ही आमची सीट आहे एस फिफ्टी फाय. हे बघा इथे मिष्टी आहे, शंभू आणि मी आहे. तर आता आम्ही चाललोय अं, पंजाब टू पुणे. तर आता आमची ट्रेन पोचली आहे दिल्ली सदर बाजार इथे. तर हे दिल्लीचं सदर बाजार रेल्वे स्टेशन आहे. इथे आमची आत्ता ट्रेन पोचली आहे.
खाना बोलो, खाना खाना बोले.
ते घोडा.
रेल्वे काय रे, काय झालं? रेल्वे आली दुसरी. काय रे शंभर, काय आ कसं बसलाय ट्रेन मध्ये? पाय खाली घे, पाय खाली घे. शंभूला आळस आलाय. मिष्टी बसली इथं. सरकव आत बॅग, बॅग सरकव कोपऱ्यात. सरकव. बघू, झोप आता, झोप. तर आता इथे पडतोय बाहेर पाऊस. बघा, रेल्वे पट्टी सगळी ओली झालेली आहे. हे होते जोराची पाऊस पडतोय. रात्रीचे वाजले साडे नऊ आणि हे बघा इथे मिष्टी आणि शंभू झोपले ट्रेन मध्ये.
पोहे.
पोहे पोहे आणि शंभूच्या हातात काय? Tomato sauce.
तर आता सकाळचे किती वाजलेले? सकाळचे साडेसात वाजलेले आणि आम्ही ट्रेन मध्ये करतोय नाश्ता, पोहे, टोमॅटो सॉस.
तर आमची ट्रेन सहा वाजता पोहोचणार होती, पण आमची ट्रेन लेट आहे.
तर आज आम्ही रात्री दहा अकरा पर्यंत पुण्यात पोहोचू. डोळ्याला लागलंय शंभूच्या. जर का मिष्टी पोहे मी डोळ्यात, शंभूच्या डोळ्यात बोट गेलंय. त्याला चार चार मी चारते, थांब चार. छान आहे, छान आहे, छान आहे पोहे. काढून देऊ. काय तू वर आहे ना मिष्टी पण वरती नको येऊ दे मिष्टीला, पडशील.
गरम है भाई, गरम है, गरम है. हाँ भाई, वड़ा पाव गरम है, वड़ा पाव. गरम वड़ा पाव भैया.
नाक डाल और डालो थोडस आधा हेता.
ये क्या डाल दिया था भाई दूसरा पैकेट वाला?
छान आहे ना शंभू ट्रेन मध्ये बुबू?
पानी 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 पानी.
मिष्टी.
घे बेटा, इथं बस, इथं झोप बेला. उठ, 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 खाली नको. सर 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 वेलू, उठ बेटा, घाबरू नये हा. झोप.
बाळाला बघ तुला बघायला गेला. हात लागला होता. गरम होतंय त्याला, गरम.
शंभू
पुण्यामध्ये घेतला नाही, पुण्यामध्ये घेतली.
हे आली आमची Pune city. Hello hi friends, तर चार जूनला आम्ही बसलो होतो ट्रेनमध्ये सकाळी सहा वाजता आणि आज आहे पाच जून. तर रात्रीचे वाजले साडेबारा वाजलेले आहेत आणि आता आम्ही पोहोचलोय पुणे स्टेशनला. इथे शंभू आणि मिष्टी दोघे जण झोपलेले आहेत आणि दोन दिवसाचा प्रवास झालेला आहे. कालचा पूर्ण दिवस आणि आजचा पूर्ण दिवस आणि एक रात्र, तर एवढा प्रवास झालेला आहे. आणि फायनली आम्ही आता पुण्यात पोहोचलेलो आहोत. तर दहा दिवसाची ट्रिप आमची संपलेली आहे. आणि माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ट्रिपची हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि
बाय.
हे आहे ॲमेनोरा सिटी. तर आत्ता वाजले साडेबारा आणि मिष्टी उठलेली आहे आमची. रात्रीचे साडेबारा वाजलेले आहे आणि आम- आता आम्ही उतरणार आहे रेल्वे स्टेशनवर. हा ना मिष्टी, झोप झाली का? आणि मिष्टीचे डॅडी आलेत मिष्टीला घ्यायला. मिष्टी डॅडी आलाय, डॅडी बाहेर आहे. थांब ना, ट्रेन तर थांबू दे, मग दिसेल. ट्रिप संपली का मिष्टी? ट्रिप संपली का? दहा दिवसाची संपली ना? आता कुठे जायचं? आता घरी जायचं. मिष्टी आता कुठे जायचं? घरी जायचं का फिरायला जायचं परत? <laughs> तर हे आलंय आमचं स्टेशन. चल ना मिष्टी आईकडं, बाय. तर ही आहे आमची फॅमिली. ए बाय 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 बाय. आमची ट्रिप संपली आता. आणि आता हे चाललंय आणि हे सर्व चाललंय साताऱ्याला. बाय.
मम्मा हे तर
नंतर घरी या, लग्नाला ये, लग्नाला.
लग्नाला.
बर्थडे.
बाय बाय मावशी, bye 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 bye. चला हे चालले साताऱ्याला सगळे. बाय वहिनी. झोपला का?
चला.
इथं झोपलाय.
मी जाऊ का?
हा बाय दीदी, बाय. ओ बाय दादा. हो हो.
ए चला.
मिष्टी बाय कर. हा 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 काकू जावा लवकर. हा जा, फोन कर. रिक्षात बसा, बसा आतमध्ये बसा.
बस इथं.
मी सोडून जाईल.
तर आता आम्ही चाललोय रिक्षाने.
पुढे घ्यायची तिने.
डॅडी, डॅडी.
चला राजेंद्रला. हे तुम्हाला भूक लागली आहे?
हा
पुढे घ्यायची.
तर डॅडी आले तर आम्हाला घेऊन हॉटेलमध्ये रात्री जेवायला. चल मिष्टी पुढे बघून चल शंभू. काय खायचं शंभू? काय खायचंय?
भाई मँगो ज्यूस आहे, मँगो मिल्कशेक ना? किती? एक मँगो मिल्कशेक, तुला स्ट्रॉबेरी, एक प्लेन चीज पिझ्झा, दोन चार.
तर आत्ता वाजलेत रात्रीचे एक आणि आम्ही पोचलो घरी. एक नाही दीड वाजले, दीड. चला चला आतमध्ये.
आई कुठे?
आई झोपली असेल आता, तू वरती चल.
उठू का?
हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहेत सर्व? मस्त ना? मी पण एकदम मस्त आहे. आणि माझी काश्मीरची दहा दिवसाची टूर संपलेली आहे. तर काल रात्री दीड पावणे दोनच्या सुमारास आम्ही रात्री घरी आलेलो आहोत. तर आमची ट्रेन येणार होती संध्याकाळी चारला, तर ती चार ते पाच सहा तास लेट झाली आहे आणि रात्री साडेबाराला पुण्यामध्ये पोचलो आहोत. आणि त्यानंतर मग थोडासा नाश्ता केला आणि घरी आलो. तर आत्ता वाजले सकाळचे साडेआठ. शंभू इथं मोबाईल बघत बसलेला आहे, टी व्ही पण चालू आहे. आणि मी काश्मीरवरून काय काय आणलेलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं आहेत माझ्या बॅगा. आता ते मी बॅगा खोलते आणि मी तुम्हाला दाखवते मी काय काय सर्वांसाठी सामान आणलेलं आहे ते. ही बॅग आहे, हे मिष्टीला घेतलेली आहे बाहुली, ही एवढी मोठी बाहुली आहे, मिष्टीला घेतलेली आहे. शंभूने घेतली ही पेन्सिल, मोठी पेन्सिल आहे. त्यानंतर हा आहे प्रसाद आणि मुलांसाठी हातात घालायला देवाचं धागा आहे, तो घेतलेला आहे.
तर हा धागा आहे, ह्याच्यावर जय माता दी असं लिहिलेलं आहे. त्यानंतर अक्रोड आणलेले आहेत. हे आहेत अक्रोड, हे काश्मीरमधून घेतलेले आहेत. हे बघा, हे अक्रोड आहेत, हे काश्मीरमधून घेतलेले आहेत. त्यानंतर शंभूसाठी घेतली ही गन. ह्याचं बॉक्स मी काढून तिथेच टाकला, कारण की बॅगमध्ये ठेवायला जागा नव्हती, त्यामुळे बॉक्स काढून टाकलेला आहे. एकदम मस्त असे आहे. हे पुढे गोल गोल फिरतं. त्यानंतर सासूबाईंसाठी घेतलाय स्वेटर. हा स्वेटर घेतलेला आहे, खूप छान आहे कलर. हा लुधियानामधून घेतलेला आहे. त्यानंतर ही एक शॉल घेतली आहे काश्मीरवरून, काश्मीरी वर्क आहे ह्याच्यावर. ही पण सासूबाईंसाठी घेतलेली आहे. त्यानंतर माझ्या दोन नंदा आहेत, त्या दोन नंदांसाठी ड्रेस पीस घेतलेले आहेत काश्मीरी, काश्मीरी वर्क आहे त्याच्यावर, हे बघा. त्यानंतर नंदेची मुलगी आहे, तिच्यासाठी घेतलाय मी स्वेटर, हा गुलाबी रंगाचा असा आहे. त्यानंतर हा मिष्टीसाठी घेतलेला आहे, हा मिष्टीसाठी घेतलेला आहे. त्यानंतर हा मिस्टरांसाठी घेतलेला आहे, त्यांना हाफ स्वेटर हवा होता, त्यामुळे त्यांच्यासाठी घेतलाय मी हाफ स्वेटर, ग्रे कलरचा आहे. ह्याला बाह्या नाही आहे, सिवलेस आहे. तर अशी खरेदी झालेली आहे. अजून आहे ती दुसऱ्या बॅगमध्ये आहे, तर ते पण मी दाखवते तुम्हाला. तर भरपूर एवढे असे कपडे झालेले आहेत, बघा, खूप झालेले आहेत. काश्मीरी शाल. त्यानंतर माझ्या नंदांची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी मी घेतले एक गन दोघांसाठी, आणि एक अजून एक तीन. तर ही अशी गन आहे, ही मी वाघा बॉर्डरवरून घेतलेले आहे. तीन बंदूक घेतलेले आहेत. आणि शंभून भाऊला घेतला होता, तर तो घेतला घेतला त्याने तोडून टाकला, वाकडा तिकडा केलाय. तर हे बघा, असं शंभूचं काम आहे. त्यानंतर वाघा बॉर्डरवरून ह्या दोन कॅप घेतलेल्या आहेत, ह्या दोन कॅप घेतलेल्या आहेत वाघा बॉर्डरवरून. त्यानंतर पंजाबमध्ये शंभरला चार चष्मे होते, तर शंभू देवानं आमच्या हे चार चष्मे घेतलेले आहेत त्याच्या स्वतःसाठी, स्वतःने त्यांनी खरेदी केली आहे. तर हे चार गॉगल आहेत. त्यानंतर काश्मीरमध्ये हा फोल्डिंगचा गॉगल शंभूने घेतलेला आहे, हे बघा, हा असा आहे. त्यानंतर आणि मी माझ्यासाठी स्वतःसाठी काहीच घेतलेलं नाही. त्यानंतर घेतले हे किचन, हे बंदूकचं आहे, हे टोपीचं आहे. मुलांना जे दिसेल ते घेत होते. त्यानंतर हे बघा, हे शंभूने लेझर लाईट पण घेतलेली आहे आणि घेतल्या घेतल्या तोडली पण. हे बघा, तोडली आहे सुद्धा. इथं मागचं हुक काढलंय, पुढचं झाकण काढलेलं आहे, सगळं काढलेलं आहे आणि हे असं ठेवलेलं आहे शंभूनं. तर एवढी अशी खरेदी केलेली आहे आणि माझ्यासाठी काहीच घेतलेलं नाही. त्यानंतर आता मला धुवायचे कपडे. तर मी तुम्हाला धुवायला तर एवढे कपडे आहेत, कारण की आम्ही दहा दिवस होतो, त्यामुळे दहा दिवसाचे कपडे आहेत आमचे तिघांचे. तर आता मी ते कपडे धुवायला टाकणार आहे.